रोहित पवार आणि युगेंद्र पवार यांना अतिरिक्त सुरक्षा द्या अशी मागणी सुप्रिया सुळेंनी पोलिसांकडे पत्र लिहून केली आहे. दोघांना दडपशाहीचा सामना करावा लागतोय आणि काही लोक घेराव घालून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे रोहित पवार आणि युगेंद्र पवार यांना अतिरिक्त सुरक्षा देण्याची मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे थेट पुण्यामधून आपल्याबरोबर जोडले गेलेत. अरुण, सध्या सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न मोठा ऐरणीवर आला. इकडे पार्थ पवारांना सुरक्षा वाय प्लस दर्जाची सुरक्षा दिल्यानंतर बरेच आरोप होतात. आता सुप्रिया सुळेंनी सुद्धा रोहित पवार आणि युगेंद्र पवारांना अतिरिक्त सुरक्षा द्या असं म्हटलंय. काय नेमकी कारण आहेत?
सुप्रिया सुळेंनी खरं तर ही मागणी काही दिवसांपूर्वीच केली होती, ज्यावेळी सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी म्हणून पा रोहित पवार आणि युगेंद्र पवार हे बारामतीमध्ये फिरत होते, त्यावेळी त्यांना दडपशाहीचा सामना करावा लागतोय आणि एकूणच त्यांना धोका आहे अशा आशयाचं ते पत्र होतं आणि त्यासाठी म्हणून त्यांनी पुण्याचे पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांना अतिरिक्त सुरक्षा देण्याची मागणी केली होती. अर्थात ती मागणी मान्य झाली नसल्याची देखील माहिती आहे. त्यांना कुठल्याच प्रकारच्या सुरक्षेची किंवा अतिरिक्त सुरक्षिततेची सुरक्षेची आवश्यकता नाही अशा पद्धतीची शिफारस पोलिसांकडून देण्यात आली आणि त्यामुळे त्यांना ती सुरक्षा नाकारण्यात आली. त्यामुळे एकाच ठिकाणी एकाच घरातल्या दोन व्यक्तींना, मात्र दोन वेगवेगळ्या पक्षांमधल्या व्यक्तींना दोन वेगवेगळ्या पद्धतीने न्याय दिला जातो हे या ठिकाणी प्रकर्षानं समोर आलंय आणि त्यावरूनच आता वाद निर्माण झालाय.
खरंय. ठीक अरुण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. अरुण मेहत्रे आमचे पुण्यातले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा राष्ट्रवादीतून फुटलेले हे दोन गट आणि या दोन्ही गटातल्या नेत्यांना दिली जाणारी सुरक्षा व्यवस्था, आता यावर कार्यकर्त्यांच्या काय नेमक्या प्रतिक्रिया येतात हेही देखणं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.